सत्ताधाऱ्यांनी श्रेय घेऊ नये. नगरपरिषदमध्ये प्रशासक असताना राजकीय हस्तक्षेप नको. अश्वारूढ पुतळा कृती समितीचा पत्रकार परिषदेत आरोप. उमरखेड. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा मागील तीन वर्षांपासून बंदिस्त प्रशासनाच्या दुर्लक्षित धोरणामुळे आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात पुतळा उभारा म्हणून सातत्याने कोरोनाच्या अगोदरपासून आंदोलन, उपोषण, आत्मक्लेश असे विविध आंदोलन छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा कृती समितीने केले. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा कृती समिती उमरखेड यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. त्यावेळी पुतळा कृती समितीने अध्यक्ष अभय पवार, गजानन देशमुख, रमेशराव चव्हाण, संजय भिजोरे, सिद्धेश्वर जगताप, गणेश रावते, अर्जुन बर्डे, सदानंद सूर्य, सुदर्शन भंडारी, रवी पाईकराव, प्रवीण देशपांडे आदी कार्यकर्ते होते. पत्रकार परिषदेत बोलताना गजानन देशमुख, भैया पवार आणि रमेश चव्हाण.
त्याप्रमाणे आपला त्याचं उपोषण चालू आहे. यासाठी आपण पत्रकार परिषद दिली. काल जी पत्रकार परिषद झाली होती त्या पत्रकार परिषदेमध्ये काही राजकीय नेत्यांनी, नगर परिषदेमध्ये समजा प्रशासक आहे, प्रशासक असताना राजकीय पक्षाच्या व्यक्तीला नगर परिषदेच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार आहे का? त्या दुकानदाराशी आम्ही वाटाघाट केली, म्हणजे स्वतःची पाठ ठोक ठोकवण्याचा काहीतरी एक लिमिट असते. स्वतःच्या हाताने स्वतःची पाठ तिथे ठोकटायची. आम्ही त्यांना दुकान देणार. आम्ही जे आंदोलन आता जे केलं ते आंदोलन आम्ही नाही, आम्ही केलं, मी नाही केलं. तिथं मीचा विषय चालू आहे, फक्त मी मी आम्ही मी नाही. आंदोलन आम्ही सर्वसमावेशक केलं, त्यामुळे एवढं मोठं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाचा फलित झालं. जनतेची साथ, उमरखेड तालुक्यातील शहरातील सर्व शिवभक्तांची साथ, त्यामुळे आंदोलनाला यश आलं. पण तुम्ही म्हणता की मग आम्ही केलं, आम्ही असं करणार, आम्ही असं करणार, आम्ही शंभर कोटीचा फंड आणणार. शंभर कोटीचा फंड तर त्यांनी मागच्याच वेळेस आणला होता, त्याच्यानंतर बी छत्रपतीचा पुतळा झाला नाही. आणि समजा जर त्या दिवशीचं आंदोलन झालं नसतं तर पुतळा आणखीन बी झाला नसता, पुतळ्याचं काम मार्गी लागलं नसतं. त्यावेळेस मी नऊ तारखेचं उपोषण देत असताना मी त्या पत्रामध्ये हात घालून फोटो काढले होते महाराजांच्या बंदिस्त पुतळ्याचे.
पुतळ्याचे फोटो काढले तर पुतळ्याचे फोटो मी पहिले सांगत होतो बा धूळ धुळीनं माखलेला आहे, जाळ्या आहेत, महाराजाचा महाराजाची विटंबना होत आहे ते, पण त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. ज्यावेळेस मी ते फोटो व्हायरल केले सोशल मीडियामध्ये त्यावेळेस त्याने एक दिवसाच्या आतमध्ये ते पुतळा स्वच्छ धुतला आणि त्याला झाकून ठेवलं. आणि ते सांगतात की बा आम्ही पुतळा स्वच्छ आहे. साहेब माझ्याकडे फोटो आहेत, तुम्ही अडीच वर्षापर्यंत तुम्हाला महाराजाचा होत असलेला अपमान दिसला नाही. मी ज्यावेळेस फोटो व्हायरल केल्यानंतर तुम्हाला तो अपमान दिसला आणि सत्ताधारी आमदारांना तो अपमान दिसला नाही का? तुम्ही ज्यावेळेस पुतळा बंदिस्त झाला त्याच्यानंतर विधिमंडळाचे आठ अधिवेशन झाले, आठ अधिवेशन, आठ अधिवेशनात एकाही अधिवेशनात आमदारांना ते मुद्दा उपस्थित केला नाही. मग यांना छत्रपतीचा खरंच प्रेम आहे का? फक्त सत्तेसाठी छत्रपती वापरून घ्यायचा. तुम्हाला तुमच्या हातात सत्ता आल्यानंतर महाराजाला विसरून जायचं. अरबी समुद्रात तेच केलं. उमरखेडमध्ये उमरखेडचं जे प्रकरण आहे ते जगाच्या पाठीवर वेगळं प्रकरण आहे. तुमच्याकडं कोणताही चबुतरा बांधलेला नसताना तुम्ही जबरदस्ती दमदाटी करून तत्कालीन डीवायएसपी साहेबांच्या साहेबाशी हुज्जत घालून तुम्ही पुतळा उमरखेड शहरात आणला. तुमच्याकडे काहीच नव्हतं. त्या पुतळ्याचं जे पेमेंट आहे अठरा लाख चाळीस हजार रुपये अल्लडचं, ते पेमेंट सुद्धा तुम्ही आजपर्यंत दिलं नाही. तुम्ही सांगता की करार झाला. अरे करार झाला त्याच्याकडे, त्याच्यासोबत तुमचा करार सहा महिन्याचा झाला होता ना, सहा महिन्यात पुतळा द्यायचा करार झाला होता. त्याच्यानंतर तुम्ही तोंडी स्वरूपात त्यांना कॉल केला की पुतळा घेऊन या. कोणता मूर्ती समजा पुतळ्याचा जे शिल्पकार असतील मनानं तर पुतळा आणणार नाही ना, पण पुतळा आणल्यानंतर पुतळा बाळापूर इथं थांबला होता, थांबवला होता. थांबवल्यानंतर आपल्या इथं तथाकथित पक्षाच्या लोकांनी सांगितलं बा पुतळा अडवला, अडवला नव्हता पुतळा, पुतळा थांबला होता तिथं. तर तिथून पुतळा हिंगोली नगर जिल्हा प्रशासनाच्या ताब्यातून yavatmal जिल्हा प्रशासनाने घ्यायचा होता. त्याच्यासाठी एसडीएम एसडीएम कडे पाठपुरावा आम्ही केला होता, समितीने पाठपुरावा केला. आम्ही एसडीएम साहेबांना विचारलं पुतळा कोण करायला, भारतीय जनता पार्टी करायली की मग प्रशासन करणार? तर एसडीएम साहेबांनी सांगितलं प्रशासन करणार. मग पुतळा ते कोण आणणार? तुम्ही नारे लावत महाराजाच्या पुतळ्याची तर खरी विटंबना उद्यापासून येताना झाली. तुम्ही तर तो पुतळा कुठल्याही प्रकारचा कापड न झाकता उघड्या स्वरूपात आणला तुम्ही पुतळा, आणि इथं आणून तो पुतळा अशा ठिकाणी बंदिस्त ठेवला. आता पुतळा ज्यावेळेस अडीच टनाचा पुतळा आहे, ते पुतळा ठेवण्यासाठी जे स्ट्रक्चर लागते त्याचं एक स्टँडर्ड असते, त्याचे स्टील त्याच्यावर ते पुतळा ठेवला जातो. ज्या ठिकाणी आता पुतळा बंदिस्त आहे त्या ठिकाणी ते स्टँडर्ड आहे का? ते स्टँडर्ड नाही. त्या दिवशी मराठवाडा विदर्भामध्ये जे भूकंप झाला त्या भूकंपाची तीव्रता जर दोन पर्सेंट जर वाढली असती दोन रिक्टर स्केलवर तर पुतळा पडला असता, जबाबदार कोण होतं?
त्या पद्धतीची विडंबना होत आहे. त्यामुळं आमच्या समितीनं आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर शिवसाहेबांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला एक महिन्यात पुतळा करून देतो. त्या पद्धतीने त्यांनी कारवाई सुरू केली. त्याबद्दल आम्ही शिवचं अभिनंदन करतो. आमच्या आंदोलनात आंदोलनाला हे करून मान देऊन त्यांनी त्यांचं काम चालू केलं. त्याकरिता पत्रकार परिषद तुम्ही हायकोर्टाचा संदर्भ टाका. सदर जागा पुतळ्यासाठी हायकोर्टाने रिझर्व्ह केली ना. कृती समिती पुतळा समिती ज्या ठिकाणी म्हणते त्या ठिकाणी तुम्ही पुतळा करा असं प्रतिज्ञापत्र कलेक्टर साहेबांनी हायकोर्टात दिल्यानंतर तो निकाल लागला. मी त्यांना सांगितलं अशा पद्धतीने तुम्ही पत्र द्या शिवना. तर शिवनी तसं पत्र न देता ते पत्र दिलं की तुम्ही तुमचे गाडे खाली करा, तुमची लीज संपली. तरी पाहता त्यांची लीज यांनीच वाढवून दिली. दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीस अनधिकृतपणे लीज वाढवून दिली शिवनी. कोण बावडीचा कोणताही ठराव नसताना, सभागृहाचा ठराव नव्हता. त्याच्यानंतर त्यावेळेस त्यांचा कार्यकाळ संपत होता. म्हणजे पुतळ्याला विरोध कसा करायचा, टोकाचा विरोध करायचा तर टोकाचाच विरोध करायचा.
कधी कधी तारीख तारीख काय तारीख?
एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस अखरीची सर्वसाधारण सभा होती. सभा कार्यकाळ संपायच्या अगोदरची अखरीची सभा. त्या सभेत त्यांनी विषय पत्रिकेमध्ये विषय घेतला होता, पण त्या गाळे मालकांना मुदतवाढ देण्याचा. तर ते आम्हाला विषय माहिती झाला किंवा हे विषय पत्रिकेमध्ये हा विषय, तर एकवीस नंतर बावीस तेवीस चोवीस या वर्षाच्या डिसेंबर महिन्यापर्यंत प्रकरण थंड बस्त्यात जाईल. त्याच्यानंतर तुम्ही त्याला नोटीस देणार, त्याच्यानंतर ते कोर्टात जाणार. या प्रकरणाला पुन्हा दोन हजार एकोणतीस येईल. पाच सात वर्षाचा कालावधी असाच वाढत जाईल ना. तर त्यावेळेस विद्यमान काही विद्यमान सत्ताधारी सदस्य आणि विरोधातल्या सर्व सदस्यांनी आमच्या म्हणण्याला आमच्या म्हणण्याला मान देऊन ते प्रकरण विषयपत्रिकेतून काढून टाकायला लावलं. त्यामुळे त्यांचा तो मनसुबा उधळला गेला सत्ताधाऱ्यांचा. सत्ताधाऱ्यांचा मनसुबा उधळल्यानंतर त्यांनी कोर्टाचा विषय केला. ते प्रकरण कोर्टात नेलं, कोर्टातून आणलं आम्ही. कोर्टात आणल्यानंतर हे दुकानदार त्यांना काढायचेच नव्हते मुळात मुळात हे दुकानदार त्यांना तिथून काढायचेच नव्हते, म्हणून त्यांना फंडिंग करून त्यांनी कोर्टात पाठवलं त्या दुकानदारांना. त्या दुकानदाराची इच्छा नव्हती, परंतु त्यांनीच पाठवलं. आज पाठवून इथं उमरखेड नगर कोर्टामध्ये त्याचं केस सुरू झाली. त्या केस तुम्ही पक्षकार असताना, नगर प्रशासन पक्षकार असताना त्या कोर्टामध्ये कोणत्याही प्रकारचा कर्मचारी किंवा वकील हजर राहत नव्हता. निकाल कसा लागणार आहे? निकाल नाही लागणार. असा निकाल वेळ निघत गेला. दोन हजार तेवीस पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीसला दोन दुकानाचा निकाल लागला, एक एक नंबर आणि चार नंबरचा. चार नंबरचा निकाल लागल्यानंतर आम्ही शिवला दुसऱ्या दिवशी भेटलो, साहेब निकाल लागला, तुम्ही ऑर्डरची कॉपी घ्या आणि सेशनमध्ये तुम्ही त्यावेळेस दाखल करा, पुन्हा त्यांना स्टे मिळणार नाही. शिवनी ते सुद्धा ऐकलं नाही.
त्यांनी कॅवेट दाखल केलं नाही. त्याच्यामध्ये सप्टेंबर सप्टेंबर नंतर फेब्रुवारीपर्यंतचा वेळ मारून गेला. त्या पिरियडमध्ये ते दोन दुकानदार अपीलमध्ये गेले. अपीलमध्ये गेल्यानंतर पुन्हा न्यायप्रविष्ट प्रकरण झालं. आम्ही म्हणलो त्यांना डिसमेंटल करा, तुमच्याकडे आलं डिसमेंटल करा. पण राजकीय दबावाला बळी पडून मुख्याधिकाऱ्यांनी ते विषय थंड बस्त्यात टाकला, कोणत्याही प्रकारचा पाठपुरावा केला नाही. आम्ही स्वतः समितीचे लोक मुंबईला गेलो, नगर विकास मंत्रालयाच्या एनओसीसाठी आम्ही तिथं प्रयत्न केले. आम्हाला तिथून सांगितलं की तुमच्याकडून प्रस्ताव आम्हाला आला नाही, प्रस्ताव आला नाही. आम्ही मग शिवला येऊन भेटलो, शिवनी सांगितलं प्रस्ताव आपण पाठवला त्यांना, पण हार्ड कॉपी नाही पाठवली, आपण सॉफ्ट कॉपीच्या नुसार मोबाईलच्या माध्यमातून त्यांना प्रस्ताव पाठवला. तो प्रस्ताव मंत्रालय.
Preview.